हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण बुद्धिमत्ता यामधील कालमापन दिनदर्शिका हा घटक आज पाहणार आहोत. आता कालमापनामध्ये आपण कालमापन कशामध्ये करतो? पहिल्यांदा सेकंदामध्ये 60 सेकंदाचा एक तास होतो, एक मिनिट होतो, 60 मिनिटाचा एक तास होतो, म्हणजे एक तास म्हणजे 3600 सेकंद. एका तासाचं काउंटिंग पुढे दिवसामध्ये होतं. 24 तासांचा एक दिवस, त्याच्यामध्ये पहिले 12 तास दिन असतो, तर नंतरचे 12 तास रात्र असते. असा एक दिन आणि एक रात्र मिळून एक 24 तासाचा दिवस बनत असतो. 24 तासी Calendar आपल्या रेल्वे स्टेशनवर लावलेलं असतं, ST स्टँडवरही लावलेलं असतं की त्या ठिकाणी 24 तासी कालगणना होत असते. आपल्या नेहमीच्या घड्याळामध्ये 12 तासी कालगणना होते. मग या ठिकाणी सकाळी रात्री 12 ते दुपारी 12पर्यंतचा कालावधी तो AMमध्ये काउंट होतो, AMमध्ये. आणि दुपारी 12 नंतर रात्री 12पर्यंतचा कालावधी PMमध्ये यामध्ये काउंट होत असतो. तर दिवसाचे 7 दिवसाचा आठवडा बनतो, 15 दिवसाचा पंधरवडा बनतो. आता तो प्रत्यक्ष 14 दिवसाचाच असतो, पण पंधरवडा म्हणला जातो. आठवडा म्हणजे 8 दिवसाचा नाही तर 7 दिवसाचा आठवडा असतो. महिना 30 दिवसाचा, 28 दिवसाचा, 29 दिवसाचा, 30, 31 दिवसाचे महिने असतात. त्याचं वर्ष बनतं. एक वर्ष म्हणजे 365 दिवस. लीप वर्ष असेल तर 366 दिवसाचं वर्ष बनत असतं. 12 वर्षाचं एक तप बनतं, 100 वर्षाची शताब्दी बनते. अशा पद्धतीनं कालगणना होत असते. आता या कालगणनेमध्ये आपल्याला पहिल्यांदा सामान्य वर्षाची माहिती घ्यायची आहे. त्यात ही माहिती सर्व लिहायची आहे. आता सर्व माहिती फळ्यावरती लिहून देणं शक्य होत नाही, किंवा जे महत्त्वाचं हायलाईट करणं आहे ते मी फळ्यावरती लिहीन. आपल्या सामान्य वर्ष एकूण दिवस 365 असतात. तर सामान्य वर्षामध्ये एकूण दिवस 365, 365 दिवसाचं एक वर्ष बनतं, म्हणल्या एकूण दिवस 365 असतात. आता या 365 दिवसाचे जर आठवडे बनवले, आठवडे बनवायचे म्हटल्यानंतर काय करावं लागेल? आठवड्याचे दिवस 7 असतात. या 365ला जर आपण 7ने भागलं तर 7 5 35, बाकी राहते 1, 5 7 दुने 14, एक दिवस बाकी राहतो. हे बाकी एक दिवस राहते आणि हे 52 काय तयार होतात? आठवडे. म्हणल्या एकूण आठवडे 52 असतात. सामान्य वर्षात एकूण आठवडे 52 असतात. एक दिवस जादा असतो, एक दिवस जादा असतो, तर तो शिल्लक राहत असतो एक दिवस. आणि या एक दिवसामुळे काय होतं पहा, या एक दिवसामुळे हे महत्त्वाचा आहे तिसरा मुद्दा. 1 जानेवारीचा वार, हा तिसरा मुद्दा आहे. 1 जानेवारीचा वार, सामान्य वर्षाचं चालली आपली माहिती. 1 जानेवारीचा वार 31 डिसेंबर, 31 डिसेंबर, 1 जानेवारीचा वार 31 डिसेंबर या दिवशी येतो. 1 जानेवारीचा वार 31 डिसेंबर या दिवशी येतो. म्हणजेच काय होतं, 1 जानेवारीला जो वार असतो तोच वार 31 डिसेंबरला असतो. हे कधी? सामान्य वर्षामध्ये. म्हणजे 1 जानेवारीला जर सोमवार आला की आता उदाहरणार्थ आपण घेतलं की 2023 साल आहे, मग 1 जानेवारी 2023ला सोमवार आला तर 31 डिसेंबर 2023ला देखील कोणता वार असणार आहे? सोमवारच असणार आहे. त्यामुळे 1 जानेवारीचा वार 31 डिसेंबरला येतो. दुसऱ्या भाषेमध्ये 1 जानेवारीला येणारा वार 31 डिसेंबरला येतो. पुढचा आकडा घ्या, पुढचा आकडा घ्या. सामान्य वर्षात एक दिवस जादा असल्याने, सामान्य वर्षात एक दिवस जादा असल्याने किंवा असल्यामुळे पुढील वर्षी त्याच तारखेचा वार, पुढील वर्षी त्याच तारखेचा वार, पुढील वर्षी त्याच तारखेचा वार एक दिवसाने पुढे जातो. त्याच तारखेचा वार एक दिवसाने पुढे जातो.
एक दिवसाने पुढे जातो. म्हणजे काय, साध्या सोप्या भाषेमध्ये घेऊया. ही उदाहरणार्थ घ्या, 1 जानेवारी 2023, 1 जानेवारी 2023 रोजी सोमवार आहे. 1 जानेवारी 2023 रोजी सोमवार आहे. तर 1 जानेवारी 2024, 1 जानेवारी 2024 रोजी मंगळवार असेल. 1 जानेवारी 2024 रोजी मंगळवार असेल. 1 जानेवारी 2023ला जर सोमवार असेल तर 1 जानेवारी 2024ला मंगळवार येणार आहे. कारण 1 जानेवारी 2023ला सोमवार आहे, 31 डिसेंबर 2023लाही सोमवार असणार आहे. वरती आपण पाहिलं की 1 जानेवारीचा वार 31 डिसेंबरला येतो, मग 1 जानेवारी 2023ला सोमवार, 31 डिसेंबर 2023ला सोमवार, आणि मग 1 जानेवारी दुसऱ्या दिवस 1 जानेवारी 2024ला कोणता वार येणार आहे? मंगळवार येणार आहे. सामान्य वर्षामध्ये या पद्धतीनं असतं. पुढचा आकडा घ्या. सामान्य वर्षात फेब्रुवारी महिन्याचे दिवस, फेब्रुवारी तर हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. सामान्य वर्ष किंवा लीप वर्ष हे याच्यावरून ठरतं. सामान्य वर्षात फेब्रुवारी महिन्याचे दिवस 28 असतात. सामान्य वर्षात फेब्रुवारी महिन्याचे दिवस 28 असतात. त्यामुळे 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 फेब्रुवारीच्या तारखेस येणारा वार, त्यामुळे फेब्रुवारीच्या तारखेस येणारा वार मार्च महिन्यातील फेब्रुवारीच्या तारखेस येणारा वार मार्च महिन्यातील त्याच तारखेस येतो. फेब्रुवारीचे 28 दिवस असल्यामुळं काय होतं, फेब्रुवारीच्या तारखेला येणारा वार मार्चमधील त्या तारखेलाच येतो. म्हणजे उदाहरणार्थ लिहून घ्या, 3 फेब्रुवारी 2007ला, 3 फेब्रुवारी, आता हे सामान्य वर्ष आहेत, 3 फेब्रुवारी 2007ला बुधवार असेल.
तर फेब्रुवारीनंतर महिना मार्च, तर 3 मार्च 2007ला, म्हणजे महिन्यावरती उडी मारतो आपण, 3 मार्च 2007ला देखील बुधवारच असणार आहे. 3 तारीख, 10 तारीख, 17, 24, म्हणजे 3 फेब्रुवारीला बुधवार, त्या पुढला बुधवार 10 फेब्रुवारीला, त्या पुढला बुधवार 17 फेब्रुवारी, त्या पुढला बुधवार 24 फेब्रुवारी. मग येईल 4 दिवस आहेत, फेब्रुवारी 28 आहे, त्यामुळे 3 मार्चला बुधवार येणार, त्या पुढला 10 मार्चला बुधवार येणार, 17 मार्चला बुधवार येणार, 24 मार्चला बुधवार येणार आणि 24 नंतर 31 मार्चला देखील बुधवारच येणार. म्हणजे फेब्रुवारी महिना जर लीप वर्षाचा असेल तर डायरेक्ट तुम्ही फेब्रुवारीवरनं मार्चमध्ये उडी टाकू शकता. फेब्रुवारीमध्ये 1 फेब्रुवारीला अमका वार आला, मग 1 मार्चला तोच वार येणार, डायरेक्ट तुम्ही कल्पना सांगू शकता, पण ते सामान्य वर्ष असेल तर. आता यामध्ये काही महिने 30चे असतात, काही 31चे असतात. आता ते कसं लक्षात ठेवायचं की पहा सामान्य वर्षामध्ये आता महिने आणि त्याचे दिवस, आता त्याला आपल्या हाताचा मूठ बंद करायची आणि त्याच्यामध्ये हे दिवस लिहायचे. पहा कशा पद्धतीने आपण सांगतो, प्रत्येक महिना आणि त्याचे दिवस. त्याला अपवाद असतो फक्त फेब्रुवारी महिना, की फेब्रुवारी महिन्यामध्ये त्या दिवस कमी असतात. पहा आपल्या हाताची डाव्या हाताची मूठ बंद करायची, मूठ बंद केल्यानंतर या ठिकाणी उंचवटे येतात. मूठ बंद केली, घट्ट बंद केली मूठ की इथे उंचवटे येतात. अशी बंद असं जर केलं तर नाही त्याच्यावरती दिसत, पण अशा जर बंद केलं की उंचवट्यावर असेल तर ते 31 दिवस, उंचवट्यावर असेल तर 31 दिवस. खड्डा म्हणलं की 30 दिवस, त्याला अपवाद फक्त फेब्रुवारी. आता मग 31चे महिने कोणकोणते आहेत पहा, 31चे महिने 31 दिवस, 31 दिवसाचे महिने कोणकोणते आहेत पहा, जानेवारी, नंतर 30चे महिने मध्ये आपण 28 29चा टाकू, 28 29चा आणि मग खाली 30चे महिने देऊ. 28 29चा कोणता असणार आहे? फक्त फेब्रुवारी, फेब्रुवारी हा 28चा किंवा 29चा असणार आहे. मग जानेवारी 31चे दिवस, जानेवारी, नंतर फेब्रुवारी आला 28 किंवा 29, जानेवारी फेब्रुवारी 28 29, मार्च 31 आला, मार्च 31, मार्च नंतर एप्रिल खड्ड्यामध्ये जातो, म्हणजे हा एप्रिल, मे 31चा, जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे, जून 30चा, जुलै 31चा. आता या जुलैवरनं पुढं खड्ड्यात जायचं नाही, तिथं हात संपतो आपला. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै. जुलैवरनं पुढं ऑगस्टला खड्ड्यात यायचं नाही, जुलैवरनं पहिल्या उंचवट्या यायचं पुन्हा, जुलैवरनं पुन्हा ऑगस्ट 31चा. म्हणजे क्रमवार आहेत पहा, एवढा एकच महिना असा आहे की जे क्रमवार 31चे आहेत. जुलै 31चा, जुलैवरनं डायरेक्ट पुन्हा ऑगस्ट पण 31चा, सप्टेंबर 30चा, सप्टेंबर 30चा, ऑक्टोबर, सप्टेंबर 30 झाला, ऑक्टोबर 31, ऑक्टोबर 31, नोव्हेंबर 30चा, नोव्हेंबर 30चा आणि डिसेंबर 31चा. म्हणजे किती महिने आहेत पहा 31 दिवसाचे? 31 दिवसाचे 1, 2, 3, 4, 5, 6, 7 महिने 31चे आहेत, 7 महिने. आणि 30चे किती आहेत? फक्त 4च महिने 30चे आहेत, फक्त 4च महिने 30चे आहेत. फेब्रुवारी 28 सामान्य वर्षात, लीप वर्ष असेल तर 29. मग याच्यावरनं 30 दिवसाचे महिने कसे लक्षात ठेवा? एजू सुनो, आपल्या घरामध्ये मम्मी म्हणते ना एजी सुनो, तसा ए जू सु स नो. मग इथं पहिला अक्षर घेऊन ए जू सु स नो झालं, मग लक्षात ठेवायचं ए जू सु नो. मम्मी म्हणते ना अहो सुनो, तसं एजू सुनो म्हणजे एप्रिल, जून, सप्टेंबर, नोव्हेंबर. आता इथं काय लक्ष ठेवायची गरज नाही आहे तशा पद्धतीनं. तर या पद्धतीनं प्रत्येक महिना आणि त्याचे दिवस आपल्या बोटावरती आपल्याला करता आले पाहिजेत. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, जानेवारी 31, फेब्रुवारी 28 29, मार्च 31, एप्रिल 30, मे 31, जून 30, जुलै 31, ऑगस्ट 31, सप्टेंबर 30, ऑक्टोबर 31, नोव्हेंबर 30, डिसेंबर 31. या पद्धतीनं हे महिने आपल्या लक्षात आले पाहिजेत. अशा पद्धतीनं सामान्य वर्षाची माहिती पुन्हा एकदा लक्षात ठेवा. सामान्य वर्षाचे दिवस 365 असतात, त्याचे आठवडे केले, एका आठवड्याचे 7 दिवस असतात, म्हणून 365 भागिले 7 केले तर एक दिवस शिल्लक राहतो, बाकी शिल्लक राहते. म्हणून 1 जानेवारीचा वार 31 डिसेंबरला येतो. जर 1 जानेवारीचा वार 31 डिसेंबरला येत असेल तर पुढील वर्षाच्या 1 जानेवारीला म्हणजे 1 जानेवारी 2023ला जर सोमवार असेल तर 1 जानेवारी 2024ला मंगळवार येणार आहे. कारण 1 जानेवारी 2023ला सोमवार आला म्हणजे 31 डिसेंबर 2023लाही सोमवार असणार आहे, म्हणून 1 जानेवारी 2024ला मंगळवार येईल, हेही लक्षात ठेवायचं आहे. आणि यामध्ये 52 आठवडे होतात, म्हणून सामान्य वर्षामध्ये सगळे वार 52 वेळा येतात, फक्त एक बाकी राहणारा म्हणजे 1 जानेवारीचा वार तेवढा 53 वेळा येतो. ही लिहून घ्या, महत्त्वाचं आहे. सामान्य वर्षात 1 जानेवारीचा वार 53 वेळा येतो, हे महत्त्वाचं आहे. सामान्य वर्षात 1 जानेवारीचा वार, सामान्य वर्षात 1 जानेवारीचा वार 53 वेळा येतो. 1 जानेवारीचा वार 53 वेळा येतो आणि बाकीचे सगळे जे वार आहेत ना ते 52 वेळा येतात. फक्त 1 जानेवारीचा वार तेवढा 53 वेळा येत असतो. सामान्य वर्षामध्ये फेब्रुवारीचे दिवस 28 असतात, त्यामुळं फेब्रुवारीमधल्या ज्या तारखेला जो वार आलाय तोच वार पुढील महिन्याच्या मार्च महिन्यामधल्या सगळ्या तारखांना येतो. किंवा उदाहरणार्थ 28 फेब्रुवारीला रविवार आला तर 28 मार्चला देखील रविवारच आहे. हे सामान्य वर्षामध्ये आपल्याला महिन्यावरती देखील उडी मारत जाता येतं सामान्य वर्षामध्ये. त्यानंतर 30 दिवसाचे महिने जे आहेत ते कोणकोणते ते पाहिले आपण. आता 30 दिवसामध्ये जर 31 दिवस आहेत, 31 दिवसाचे जर आपण आठवडे केले तर काय होतील? 31 दिवसाचे आठवडे केले तर 31 भागिले 7 करा. 31 भागिले 7 केलं, 7 चोक 28, बाकी किती राहिली? 3 दिवस. बाकी किती राहिली? 3 दिवस. म्हणून पहिला आकडा घ्या खाली. 31 दिवसाचा महिना असल्यास, आता महिन्यावरती आपल्याला उड्या मारत जायचंय. मी डायरेक्ट 1 जानेवारीचा वार, मग 1 फेब्रुवारीला कोणता वार येईल, 1 मार्चला कोणता वार येईल, 1 एप्रिलला कोणता वार येईल, हे सांगतोय आपण इथे. 31 दिवसाचा महिना असल्यास 3 दिवस शिल्लक उरतात. 31 दिवसाचा महिना असल्यास 3 दिवस शिल्लक उरतात, त्यामुळे पुढील महिन्याच्या त्या तारखेला, पुढील महिन्याच्या त्या तारखेला 3 दिवस पुढे जावे. 31 दिवसाचा महिना असल्यास 3 दिवस शिल्लक उरतात, त्यामुळे पुढील महिन्याच्या त्या तारखेला 3 दिवस पुढे जावे. म्हणजे उदाहरण कसं की आता उदाहरणार्थ पहा, 1 मार्च, 1 मार्चला रविवार आहे, 1 मार्चला रविवार आहे. मग आपल्याला डायरेक्ट महिन्यावरनं 1 एप्रिलला कोणता वार, 1 एप्रिलला कोणता वार कसं काढायचं? महिना मार्चचे दिवस जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 31 दिवसाचा आहे. मग याचे आठवडे केले तर 4 आठवडे होतील. शिल्लक किती राहतील? 3 दिवस शिल्लक राहतील. मग 3 दिवस पुढे जायचं, मग 3 बोटं करायची. काउंटिंग कसं करायचं शिकवतोय पहा. 3 दिवस पुढे जायचं, 3 बोटं करायची. 1 मार्चला रविवार आहे, 1 एप्रिलला 3 दिवस शिल्लक राहतात, 3 दिवस. रविवारच्या नंतर सोमवार, मंगळवार, कोणता वार आला? बुधवार. मग 1 एप्रिलला बुधवार येईल. 1 एप्रिलला बुधवार असणार आहे. आलं लक्षात? सरावाने हे लक्षात येतं, आता लगेच लक्षात येणार नाही, पुन्हा याच्यावरचे प्रश्न सोडवत असताना त्याचा सराव होतो. या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थित लक्षात येतील. पुढचा घ्या दुसरा आकडा. 30 दिवसाचा महिना असल्यास, 30 दिवसाचा महिना असल्यास 2 दिवस शिल्लक उरतात. 30 दिवसाचा महिना असल्यास 2 दिवस शिल्लक उरतात. 30 दिवसाचा महिना असल्यास 2 दिवस शिल्लक उरतात. त्यामुळे पुढील महिन्यात त्याच तारखेचा वार, त्यामुळे पुढील महिन्यात त्या तारखेचा वार 2 दिवस पुढे सरकतो. त्यामुळे पुढील महिन्यात त्याच तारखेचा वार 2 दिवस पुढे सरकतो. उदाहरणार्थ पहा, 1 सप्टेंबर, 5 सप्टेंबर घेऊ, शिक्षक दिन. 5 सप्टेंबरला सोमवार होता, 5 सप्टेंबरला सोमवार होता, तर आपल्याला 5 ऑक्टोबरचा काढायचा आहे. 5 ऑक्टोबर, 5 ऑक्टोबरला कोणता वार येईल? त्या त्या तारखेचाच, दुसरं मधल्यातलं नाही, आपण डायरेक्ट महिन्यावरती उड्या मारतो आहोत. पहा 5 सप्टेंबर, सप्टेंबर महिना पहा कितीचा आहे, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, 30चा आहे. आठवडे केले तर काय होईल, 30ला तुम्ही 7ने भागलं, 30ला 7ने भागलं, 7 चोक 28, 4 आठवडे झाले, शिल्लक किती राहिले, 2 दिवस शिल्लक राहिले, म्हणजे 2 दिवस पुढे जायचं. मग 5 सप्टेंबरला सोमवार आहे, मग 2 दिवस पुढे जायचं, 2 दिवस, सोमवार नंतर मंगळवार, बुधवार. 5 ऑक्टोबरला कोणता वार येणार आहे, 5 ऑक्टोबरला बुधवार.
5 ऑक्टोबरला बुधवार येईल. लक्षात आलं? 31 दिवसाचा महिना असेल तर 3 दिवस पुढे जायचं, 30 दिवसाचा महिना असेल तर 2 दिवस पुढे जायचं. 29 दिवसाचा महिना असेल तो फक्त 4 वर्षातनं एकदा येतो फेब्रुवारीमध्ये. तिसरा आकडा घ्या. 29 दिवसाचा महिना असल्यास, 29 दिवसाचा महिना असल्यास एक दिवस शिल्लक उरतो, एक दिवस शिल्लक उरतो. म्हणून पुढील महिन्यातील त्याच तारखेचा वार, पुढील महिन्यात त्याच तारखेचा वार काढताना एक दिवस पुढे जावे. म्हणजे पुढील महिन्यात म्हणजे मार्च महिन्यामध्ये त्याच तारखेचा वार काढताना, पुढील महिन्यात त्याच तारखेचा वार काढताना एक दिवस पुढे जावे. आता पहा, आता इथं साल पण घ्यावं लागेल कारण ते लीप वर्ष आहे का नाही कळलं पाहिजे. की उदाहरणार्थ घेतलं 10 फेब्रुवारी 2024, लीप वर्ष कोणते असतात ते आपण घेणार आहे डिटेलमध्ये. हे 2024 लीप वर्ष आहे. 10 फेब्रुवारी 2024ला गुरुवार आहे आणि त्याच्यावरून डायरेक्ट आपल्याला 10 मार्चचा काढायचा आहे. 10 मार्च 2024. दुसरं कोणतंही महिना 29चा असत नाही. आता 10 फेब्रुवारी 2024, 2024 हे लीप वर्ष आहे, त्यामुळं हा फेब्रुवारी महिना 29 दिवसाचा असणार आहे. त्यामुळं 10 फेब्रुवारी 2024ला गुरुवार असेल तर याचे महिने फेब्रुवारी महिन्याचे 29 दिवस आहेत. आठवडे केले तर 29ला 7ने भागलं, 29 भागिले 7 केलं तर 4 आठवडे होतात आणि एक दिवस शिल्लक राहतो. मग एक दिवस पुढे जायचं आहे आपल्याला. मग गुरुवार एक दिवस पुढे गेला, शुक्रवार येईल. शुक्रवार 10 मार्च 2024ला शुक्रवार येईल. आणि चौथा आकडा घ्या. 28 दिवसाचा महिना असल्यास, 28 दिवसाचा महिना असल्यास 4 आठवडे होतात, 4 आठवडे होतात, एकही दिवस शिल्लक उरत नाही.
4 आठवडे होतात, एकही दिवस शिल्लक उरत नाही. त्यामुळे एकही दिवस शिल्लक उरत नाही, त्यामुळे मार्च महिन्यात त्या तारखेचे वार, मार्च महिन्यात त्या तारखेचे वार तेच येतात, त्या तारखेचे वार तेच येतात. उदाहरणार्थ घेऊया आपण 15 फेब्रुवारी 2023, 15 फेब्रुवारी 2023ला शनिवार आहे. 15 फेब्रुवारी 2023ला शनिवार आहे. तर 15 मार्च 2023, तेच वर्ष फक्त महिना पुढचा, 15 मार्च 2023ला देखील शनिवारच असणार आहे. 15 मार्च 2023ला शनिवार असेल. 15 फेब्रुवारी 2023ला शनिवार असेल तर 15 मार्च 2023ला देखील शनिवारच आहे. का झालं असं? तर फेब्रुवारी महिना 2023 साल सर्वसाधारण वर्षे, सामान्य वर्षे, त्यामुळे याच्यामध्ये फेब्रुवारीचे दिवस 28 असतात. त्यामुळे 28 भागिले 7 केलं 4 आठवडे होतात, कोणताही दिवस शिल्लक उरत नाही, त्यामुळे पुढे जायचं काही कारण नाही. त्यामुळे 1 फेब्रुवारी 8 15 1 8 15 ते पहा 1 8 15 22 आणि 29, जर आली 29 तारीख तर आता इथं कसं येते पहा, ते पण समजून सांगतो की 1 तारखेचा वार, 1 तारखेला जर शनिवार असेल तर 8 तारखेलाही शनिवार येतो, 15 तारखेलाही शनिवार येतो, 22लाही शनिवार येतो. आता हा महिना आहे फेब्रुवारी 28चा आहे, म्हणजे इथं 28ला महिना संपला म्हणजे 29च्या जागेवर काय येणार आहे तारीख? 1 येणार आहे. मग 1 मार्चला कोणता वार आला? तोच आला, शनिवारच आला. म्हणून जर फेब्रुवारी महिना सामान्य वर्ष असेल तर मार्चमधल्या कोणत्याही तारखेचा वार काढताना फेब्रुवारीच्या ज्या तारखेला 15 तारखेला शनिवार आहे तर मार्चच्या 15 तारखेला देखील शनिवारच येणार आहे, कारण फेब्रुवारी महिना 28चा आहे. ओके, अशा पद्धतीनं सामान्य वर्षाची माहिती होती. लीप वर्षाची माहिती पुढील भागामध्ये आपण पाहूया. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागात.